आपलं नववर्ष सुरू होतंय गुढीपाडव्यालाच, डिसेंबरला तर नाही, इंग्लिश सुरू होते डिसेंबरनंतर. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा छोटासा बनवतोय, कारण शॉर्ट आणि ब्लॉग करणं जरा मुश्किल होतं आहे व्हिडिओमध्ये, कारण उभा पण सीन घ्यायचा असतो आणि आडवा पण सीन घ्यायचा असतो, त्यामुळं प्रॉब्लेम होते भरपूर. जेवढे सीन येतील तेवढे मी नक्की घेईन. तर आता गुढीपाडव्याची म्हणजे कशी तयार होती गावामध्ये, काठी वगैरे तोडून वगैरे. सिटीमध्ये काय एक छोटीशी काठी विकत घेतात आणि लावतात. इकडे कसं आता साईडनं गावाशेजारनं सगळं बेटच आहे काठींचं, त्यामुळं काट्या वगैरे घेऊन लावतात. तर त्याचाच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या का नाही व्हिडिओला. गावाकडे सण छोटा असो किंवा मोठा, त्याची सुरुवात जी होती ना ती दारातल्या रांगोळीनेच. तर सगळ्यात आधी रांगोळी काढली जाते प्रत्येकाच्या दारी आणि नंतर मग जे सण आहे वगैरे त्याची सुरुवात होते. तर अशीच काही सुरुवात होते. याचा मी एक शॉर्ट मस्तपैकी व्हिडिओ बनवलेला आहे, पण यूट्यूबवर सोडला होता, काही कारणास्तव ब्लॉक झाला आणि तो मी डिलीट केला परत. तुम्हाला हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर ह्याच आयडीवर, सेमच ID आहे RN_Kolhapurkar, त्या आयडीवर पाहायला भेटेल. आणि बाकीचेही तुम्हाला 2 दिवसाला त्यामध्ये व्हिडिओ बघायला भेटतात आणि कधी कधी मी यूट्यूबवर लोड करतो, म्हणजे लेट करतो. तर ही आहे सकाळची मस्तपैकी गुढीपाडव्याची पहाट.
शॉर्ट ब्लॉग बनवायचा असला ना लय मुश्किल रे. एक सीन.
आणि गावाकडे सण असला ना वातावरण एकदम ताजं तवान असतं. दिवसभर जरी उन्हाळ्याचा जरी टाईम असला दिवसाचा तरी एकदम वातावरण एकदम फ्रेश वाटतं. असं वाटतं सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी, कारण सर्व एकत्र मिळून मिसळून काम करत असतात. तसं सिटीमध्ये पाहायला भेटत नाही. जो तो आपल्या घरीच छोटा मोठा सण बनवतो किंवा पदार्थ जे असतात छोटे मोठे बनवतात आणि स्टॉप करतात.
रांगोळी काढतीस होय? काढ काढ लवकर.
आणि गुढीपाडवा म्हटलं की तो आठवतो तो कडीनिंब. कडीनिंब हा गुढीपाडव्याला खातातच. तुमच्याकडं खातात की माहिती नाही, पण आमच्याकडे सर्रास तो बारीक चिरतात भाजीसारखा मस्त, त्यामध्ये गूळ डाळ वगैरे टाकतात, खोबरं वगैरे. आणि काही ठिकाणी घरी खातात, पण आमच्या इथं कसं छोटं गाव असल्यामुळं मंदिरामध्ये नेतात आणि एकत्र बसून तो आनंद लुटतात खाण्याचा. आणि सण म्हटल्यावर पदार्थ हा आलाच की राव, गोडधोड काही ना काही पदार्थ बनत असतो. तर ह्या सणाला आमच्याकडे पुरणपोळी बनवतात, तसे सगळीकडेच बनवतात पुरणपोळी. पुरणपोळीचा सण आहे. आणि आपलं मराठी वर्ष आजच चालू होतं आहे, हिंदू नववर्ष.
आता असं देवपूजा जर केलीस तर तुला चांगली पोरगी भेटणार की नाही सांग. देवाची पण करीत जा, आता गोडीची नुसती करू नको. खाली लाव की रे फूल, त्याला टिकून कुठे, हा वैसे टिकून ठेव. हा.
काय नाना इकडे द्यायची म्हणजे. हा नाना असंच
असू दे आता, पूर्वेला का आणि पश्चिमेला सगळं मान्य, माझ्या लक्षात नाही आलं.
मला आम्हाला ते पैसे कुठल्या.
आता पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन आम्ही चाललोय खाली दत्त मंदिरमध्ये. जे दत्ताचं मंदिर आहे तिथे नैवेद्य दाखवतात. हा एक कडीलिंब. तर आता आम्ही चाललोय कडलिंब खाण्यासाठी मंदिरामध्ये. कसं आहे, घरोघरी खाईत नाहीत, तर एकत्र मंदिरामध्ये नेऊन हे करतात, जमा करतात आणि जमा करून मिक्स करून एकत्र असं वाटतात आणि सर्व गावकरी खातात. ना काय ते तुला.
स्वभावाला चांगलं कोण म्हणजे.
तर आता कडीलिंब वाटायला सुरुवात आहे. मला वाटतं बाकीच्या गावात खातात की काय माहित, खालच्या गावात नाही खाते यार. याच्यात जरासं द्या आणि मग बरं झाला.
नारळ तरी दाखव, नारळ तरी दाखव.
आमच्याकडे तरी असं एकत्र बसून कडीनिंब मंदिरामध्ये खातात बसून असं. तर तुमच्याकडे बसून असं खात असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर हा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला नक्की तेही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतोय. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय आणि धन्यवाद.